ईश्वर पश्चात मनुष्य के दो ही श्रद्धेय होते हैं, प्रथम डॉक्टर और द्वितीय न्यायाधीश। मनुष्य अनन्य श्रद्धा रखकर इनके समक्ष जाता है, किंतु डॉक्टर की लापरवाही से किसी का संसार उद्ध्वस्त हो जाए, ये बात तो अक्षम्य है। ऐसा ही एक किस्सा दिनांक 30 जनवरी को आयोजित पत्रकार परिषद में बयां हुआ। फुड़के दंपति द्वारा उनके पुत्र व पुत्री के निधन की जानकारी दी गई। माता ने रोते बिलखते जो कुछ कहा वह प्रस्तुत है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
नसेल, एक सेकंद, ज्याला आपण एक सेकंद म्हणतो, एक सेकंदही लागला नाही आणि त्यांच्या तोंडातून फेस गळला आणि त्यांनी प्राण सोडला. ते प्राण सोडल्यानंतर मॅडमनी डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर आले, धावत आले 10 मिनिटांनी. 10 मिनिटांनी आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी काय केलं की सिलेंडर ओढत आणला, त्याच्या नाकाला ऑक्सिजन लावला आणि ते फोटोग्राफी केली. पद्धतशीर त्यांनी ती फोटोग्राफी केली. फोटोग्राफी केल्यानंतर नर्सच्या कॅबिनमध्ये बसले, 15 मिनिटं भराभर पेपर लिहिले आणि ते पेपर 16 महिन्यानंतर मला दिले.
स्टोरीज बताना पड़ेगा यानी जो
बताइए,
स्टोरी नहीं, फिर भी जितना शॉर्टकट से बता सकते हो उतना शॉर्ट.
अपने साथ हुआ.
जितना छोटा बता सके करिए।
मेन मुद्दा आना चाहिए खाली.
मैं आपको उनको समझा के बताता है, आपने सिर्फ इतना बताना है कि भाई आपके साथ में क्या हुआ.
मराठीच.
मराठीत तुम्हाला जसं वाटतं तसं, पण फक्त शॉर्टमध्ये सांगा, 2 मिनिटात.
हां हां.
हां,
माझं नाव भारती गजानन पुडके. मला दोन बाळ होते. एक वैष्णवी गजानन पुडके आणि साहिल गजानन. मुलगा मोठा होता. आज ते ह्या जगामध्ये नाही आहे. काहून तर या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे माझे दोन्ही बाळ दगावलेले आहे. मी माझ्या सुरुवातीला माझ्या मुलाला मी हॉस्पिटलमध्ये नेले. त्याला काहीच नाही, फक्त ब्लड कमी झालं होतं. त्याला त्याचं ऑपरेशन झालं होतं, स्प्लीन काढली होती. त्यानंतर त्याला 8 वर्ष ब्लड काही लागलं नाही. त्याकरिता हे कोरोनाची वेळ आली होती, तेवढ्यात थोडंसं त्याला चक्करसारखं आणि हे वाटत होतं, त्याकरिता मी ब्लड दे.
मग मृत्यूला जबाबदार कोण आहे? आणि नाही नाही, थांबा थांबा थांबा, बंद बंद केला आहे मी.
डॉक्टर आहे आणि नर्स आहे सर तिची.
मुलाच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे आणि मुलीच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे एवढं सांगा फक्त शॉर्टकटमध्ये.
मुलीच्या मृत्यूला डॉक्टर आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर, पोलीस आणि पूर्ण शासन जबाबदार आहे. काहून तर मी माझी मुलगी वारल्यानंतर खूप काही कोशिश केली सगळ्यांना, मंत्री जंत्री, आणि त्यानंतर मी एक महिन्याने होत आंदोलनाला बसली. आंदोलनाला बसल्यानंतर बच्चूभाऊ कडू तिथं माझं आज मी बसत तर दुसऱ्या दिवशी माझं आंदोलन सोडवण्यासाठी आले. कशासाठी आले होते? मला आश्वासन देऊन राहिले का ताई मी तुमचं सगळं काही करीन. दालनामध्ये 8 तारखेला मीटिंग लावली होती त्यांनी. मीटिंगमध्ये काय केलं, पूर्ण डॉक्टर आले होते, इरविनचे पण आले होते आणि लाईफ केअर चालते. त्यांनी काय दिलं माझं? आज माझ्या मुलीला वरून 2.5 वर्ष होऊन राहिले, मुलाला वारून 3 वर्ष होत आहे. आजपर्यंत तिचा ना विषय रिपोर्ट दिला नाही, तिच्यावाले पोस्टमार्टम रिपोर्ट दिले नाही, तिच्यावाले CCTV footage दिले आणि ना मेडिकल बिल दिलं होतं. आज त्या दिवशी मी त्यांना फोन केला, त्यानंतर 3 वर्षानंतर 2 वर्षानंतर ते मेडिकलचे हे पाठवतात.